नमस्कार सगळ्यांना, मी Komal Bansode, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आता माझं झालं दुपारचं जेवणही झालं, गव्हाचं म्हणजे गहू नीट केलं, दळायला पण ह्यांच्यापाशी दिलं, त्यांनी आणले थोडासा किराणा आणलाय घरात आणि इथं ठेवलाय बघा, हे दिसतोय का साबणा हे पडलेल्या, ते किराणा आणलाय ठेवलाय त्यांनी आणि गहू आणलं होतं नीट करून दिलं माहीला, उद्याच्याला चपात्या करायला पीठ नाही कसलंच म्हणून म्हणलं द्यावा. पण ज्वारीचं पीठ आहे पण ज्वारी काय माही काही खात नाही, संध्याकाळी खाती भाकरी पण सकाळनं तिला डब्याला चपातीच लागते. तर सगळ्याच मुलांचा हीच प्रॉब्लेम असतोय. तर मला मी आता सध्या म्हणजे मी काय करते आणि काय नाही करत ते तुम्हाला सांगायचं आहे सगळं. बऱ्याच ताईंच्या पण मला कमेंट आहेत. तर मी काय करते माहिती आहे का, मला बसायला आहे ना, म्हणजे मला जसं सोपं होईल असं बसायला मी पाठ तयार करणार आहे. म्हणजे तुम्हाला मी दाखवणारच आहे मी त्याच्यावरून कशी सरकते, मी कसं काम करते. घरात शक्यतो ती चालवणं होणार नाही मला, फक्त मी बाहेर जाऊ शकते त्याच्यावरती, कारण की ती असं सगळ्या ह्याच्यात ही होईल, घाण होईल ही सगळं रेग आणि उमटून. तर घरातल्या घरात मी फिरू शकते अशी सरकून, पण मी बाहेर जाताना कुठं जायचं म्हणलं की मी लवकरच बाहेर पण पडणार आहे, मी त्याचा प्रयत्न पण करते. ते पाटाला काय नाही, असं वरती जरी फाळ्या जरी लावल्या आणि असे वेल्डिंगच्या पट्ट्या मारून त्याच्यावरती फाळ्या जरी लावल्या ना, माझ्या म्हणजे उंचीच्या तीन फुटाचं लागतंय मला, म्हणजे असं बसायला पाय पसरून असं पाहिजे मला. तर ती मी लवकरात लवकर तयार करते मी बसायसाठी, कारण की बऱ्याच ताईंच्या कमेंट परवा दिवशीच्या व्हिडिओला आहेत की कोमल असं सरकू नको गं, आम्हाला लई वाईट वाटतंय, आम्हाला लई वाईट वाटतंय. पण मग मी नाही बरं का, म्हणजे ही नाही करत, पण ह्यांचं दुखत होतं म्हणून मग मी तसं केलं. आणि शिवाय म्हणजे अजून कमेंट आहेत की हिला व्हीलचेअर द्या कुणीतरी प्लीज, असं करा तसं करा. तर ज्या माझ्या नवीन आहेत ना ताई, मला बघते ते ताई दादा असतील कोणी, तर माझ्याकडे व्हीलचेअर आहे, तुम्ही बघ बघू शकताय माझा जुना व्हिडिओ, त्याच्यात व्हीलचेअर आहे माझ्याकडं. मी व्हीलचेअरवरती यात्रासुद्धा फिरलेली आहे, तुम्ही बघू शकताय. पण कसं आहे माहिती आहे का की मला आहे ना जाता येत नाही कुठं, मग बसता येत नाही त्या व्हीलचेअरवरती. आणि बसवायचं माहीचा पप्पा मला बसवत पण होतं, त्याचा पण काय वाद नव्हता. पण काय झालं माहिती आहे का, त्यांचंच तीच दुखतात, त्यांना अपेंडिक्सचा आजार आजार आहे म्हणजे पोटाचा, तर त्यामुळं उचलणं वजं ही उचलणं त्यांना डॉक्टरांनी सांगितलं नाही. मग माझं तर काही वजं थोडं असेल का उचलायचं आणि ठेवायचं म्हणल्यावर, त्यामुळं मी नको म्हणलं. आणि त्यामुळं त्या दिवशी मी पायरीवरनं सरकून गेले. तर बऱ्याच ताईंना लय वाईट वाटलं आहे माझं. तर खरंच मी म्हणजे आता मी काही बोलू पण नाही शकत, कारण माझी जी रिअल परिस्थिती आहे ती तुम्हाला मी दाखवली. आणि मी बनवणार आहे तसलं, फक्त मला आहे ना इंजनच्या भू म्हणजे असं ही नाहीत बघा, बिरिंग असतात का आपल्या इंजनच्या, ते बिरिंगा भेटणार. ते बिरिंगा जर भेटल्या ना, चार बिरिंगा असल्या का नाही, तर ते चारही कोपऱ्याला चार बिरिंगा लावल्या का नाही, त्या बिरिंगा अशा खडकात म्हणा, कुठं खड्ड्या खुड्ड्यात म्हणा, कुठं पण त्या बिरिंगा चालतात आहे. कारण की इंजनच्या मोठे मोठे इंजन असतात का आपलं, कसल्या मशनीची ह्या जी इंजन असते त्या इंजनला असतात बेरिंगा, त्या बेरिंगा भेटल्या का नाही मग माझं सोयीस्कर होईन बघा. बाहेर कुठं जायचं म्हणलं तरी आपलं ती घ्यायची फळी, रिक्षात टाकायची, कुठं उतरायचं म्हणलं की त्याच्यावर बसायचं, सरकायचं मस्तपैकी बिंदास, असं होईल माझं. पण त्या बेरिंगा मला भेटानात. मी लई चौकशी केली पण मला भेटतंय ती भेटतंय प्लास्टिकची चाकं तसली तीनशे रुपयाला एक चाक आहे बघा ती. मग एवढं पैसे घालून पण उपयोग नाही, त्यापेक्षा ती ती चाकं रस्त्याने नीट चलत नाही, चालत्याल नवी आहे तोपर्यंत थोड्या दिवस चालत्याल, परत ती बंद पडतेली, परत फुटातुटी होती त्यांची, त्यामुळं मग ती नको वाटतं चाकं. आणि ती चाकं जरा वेगळंच वाटतं काहीतरी, बेरिंगावर कसं मला बसता येईल, चाकं जरा उंच येतील त्याच्यावरती मला लवकर बसता येणार नाही. येईल बसता तसं दारावाजातनं, पण हात असं खाली टेकवता येणार नाही त्या चाकावरती. तर त्यामुळं मग म्हणलं नको मला ती, आपलं आपलं बेरिंगांचंच करू, यावरती असं फळी बिळी लावली तरी होईल असं साधारण. तर तुम्हाला कसं वाटतं तुम्ही नक्कीच मला कमेंट करून सांगा. घरामध्ये नाही बरं का चालाय, म्हणजे घरामध्ये नसलं त्याचा उपयोग झाला तरी मला बाहेर तरी होईल, करणार आहे मी ती पण. कारण की आता ह्यांना तर म्हणजे ह्यांचं थोडं अवघडच होऊन गेलं आहे. ह्यांचं आता काय म्हणतात की ती सगळीच म्हणतात अपेंडिक्स आहे म्हणल्यावरती कधी पण उदू होतो, कधी पण काय पण होतं त्याचं, कधी पण दुखतं. त्यामुळे मी तर ह्यांना त्रास देणार नाही माझ्याकडून, तेवढं मी प्रयत्न करणार की माझ्याकडनं नवऱ्याला नाही त्रास झाला पाहिजे काय कुठल्या गोष्टीचा, म्हणून मी बघते ती करायचं. पण थांबा जरा थोड्या दिवस घेणार आहे मी ती पण करून, त्याचं पण दाखवून तुम्हाला तर नक्कीच. तर बघा तुम्हाला काय वाटतंय तुम्ही मला कमेंट करून सांगू शकताय. तर बाय सगळ्यांना.